आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.
रोह्यात नेत्र तपासणी शिबिरात 62 मोतीबिंदू रुग्णांना मिळाली नवी दृष्टी. रोहा विश्रामगृहात झालेल्या मोतीबिंदू तपासणी शिबिरात सोमवारी 127 नेत्र रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी 62 रुग्णांना आर झुनझुनवाला शंकरा I हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रियेसाठी पाठवण्यात आले. रोहा सिटीझन फोरमने गेल्या दीड वर्षभरात 2000पेक्षा जास्त नेत्ररुग्णांच्या मोफत आणि यशस्वी शस्त्रक्रिया केल्याने तपासणीसाठी येणाऱ्या रुग्णांची संख्या कमालीची वाढली आहे. रोहा सिटीझन फोरम ट्रस्ट सातत्याने अंधत्वाकडून दृष्टीकडे हे मोतीबिंदूमुक्त रोहा अभियान राबवत आहे. ट्रस्टमार्फत दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन केले जाते व तपासणी केल्यानंतर एका दिवसात डोळ्यांच्या शस्त्रक्रिया केल्या जात असल्याने गरजूंना दिलासा मिळत आहे. रोहा येथे शासकीय विश्रामगृहात शिबिर संपन्न झाले. या शिबिरात अल्पदरात चष्मे वाटप देखील करण्यात आले. शंकरा आय हॉस्पिटलचे team manager Prakash Patil, doctor Renuka Kanthi, Mrinal Thakur, Pratibha Gavit, Ruchika Jangam, Pratiksha Mane, Dnyaneshwar Kamble, Vishwanath Patil आदींनी रुग्णांची तपासणी केली. यावेळी रोहा सिटीझन फोरम ट्रस्टचे पदाधिकारी सौ समिधा अष्टिवकर आणि दिनेश जाधव यांचा वाढदिवस असल्याने सर्व ट्रस्टच्या सदस्यांनी आणि शंकरा आय हॉस्पिटलच्या टीमने दोघांचा वाढदिवस त्यांना झाडाचे रोपटे देऊन आणि केक कापून जल्लोषात साजरा केला. रोहा सिटीझन फोरम ट्रस्टचे अध्यक्ष नितीन परब, निमंत्रक अप्पा देशमुख, महेश सरदार, संदीप सरफळे, श्रीकांत ओक, संतोष खटावकर, दिनेश जाधव, दिनेश मोहिते, उस्मान रोहेकर, अहमद दर्जी, राजेश काफरे, अमोल देशमुख, प्रशांत देशमुख, निलेश शिर्के, परशुराम चव्हाण, समिधा अष्टिवकर, रिद्धी बोथरे, बिलाल मोरबेकर आदींनी शिबिर यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. रोहा सिटीझन फोरम ट्रस्टचे अध्यक्ष नितीन परब यांनी सहयोगी संस्थांचे आणि शिबिरासाठी परिश्रम घेणाऱ्या सर्वांचे आभार मानले.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.